तर आज आपण दर्यापूर शहरामध्ये आलो आहे आणि आता जसं जसं की तुम्हाला माहिती आहे नगर परिषदच्या इलेक्शन आणि इथे प्रचार चालू आहे, तर आपण जाणून घेऊया मतदारांचे मत काय आहे ते.
मतदाराचे मत नाही, आम्ही तर प्रचार करून राहिलो. आमचे मत तर एकच आहे, कमळाचा फुल. तर आम्ही आता प्रभाग प्रभाग क्रमांक सात मध्ये प्रचार करून राहिलो. आमचे दोन उमेदवार नगरसेवकसाठी कमळ या चिन्हावर श्री भूषण विल्लेकर व श्री मायाताई वि- भारसाकडे व नगराध्यक्षपदासाठी श्री नलिनीताई भारसाकडे हे उभे आहेत. प्रभाग क्रमांक सात मधून तोच प्रचार दौरा आम्ही चालू आहोत. तर आमचं जास्तीत जास्त होम घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आहे. प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचून आमचे विकास कामं आम्हाला दाखवायचे आहे. आम्ही जे मागील पाच वर्षाच्या काळात नलिनीताईच्या काळात जे पाच वर्ष विकास कामं केलेले आहे व जे उर्वरित राहिलेले आहे, तर यंदा अगर मतदात्यांना आम्हाला चान्स दिला तो आम्ही तो पूर्णपणे येणाऱ्या अ, पंचवार्षिक पंचवार्षिकमध्ये तो पूर्ण करू, हाच अ, विश्वास आम्ही आमच्या मतदात्याच्या घरोघरी पोहोचवत आहोत. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही मत मागत आहोत. आमच्यासोबत आज अ, दर्यापुरातली पूर्ण शं- शंभर टक्के तर नाही सांगणार, पण पंच्याहत्तर टक्केच्या वरती जनता आमच्यासोबत आहे व आम्हाला मत आहे. आम्हाला असं पूर्णपणे विश्वास आहे की आम्ही पूर्णपणे शंभर टक्के निवडून येऊ व आमचे कमळाचे फुल चे सोळा व घड्याळचे नऊ असे पंचवीस व आमचा नगराध्यक्ष श्री नलिनीताई भारसाकडे, श्रीमती नलिनीताई भारसाकडे हे पूर्णपणे निवडून येतील, हाच विश्वास मी तुम्हाला इथं सांगू इच्छितो.
भूषण अ, सुभाषराव विल्लेकर हे उमेदवार आहे, तर आज आपण यांच्याशी सुद्धा चर्चा करूया. सर, अ, तुमचं आता कसा रिस्पॉन्स आहे अ, रॅलीमध्ये? तुम्ही जसं प्रचार करत आहे, मतदारांशी अ, स्वतः भेटत आहे, तर तुम्हाला काय रिस्पॉन्स भेटलेला आहे?
उत्कृष्ट रिस्पॉन्स भेटत आहे. शंभर टक्के भारतीय जनता पार्टीसोबत जनता आहे आणि आमची स्पष्ट बहुमतात तिथं सत्ता बसणार आहे.
आणि जसं की उमेदवारीसाठी तुम्ही इथे उभे झालेले आहे, तर अ, तुमचं उमेदवारीमध्ये तुम्ही निवडून आल्यावर काय विकास करणार?
इथंचा भरपूर विकास राहिला आहे. भुयारी गटार योजनेचा विकास आहे, नालीचा विकास आहे, सौंदर्यीकरण आहे, रोड नाल्याचे प्रॉब्लेम आहे. मी जिथं ज्या मतदारसंघात उभा आहे तिथं रोड नाल्याचे आणि मंदिर मंदिर मला बंदी मंदिराचा विकास करायचा आहे. भोलेनाथाचं मंदिर आहे, त्याचा विकास करायचा आहे. याच्यासाठी मी जनतेचा मला रिस्पॉन्स देत आहे.
माझं मत आहे की आम्हाला जनतेचा चांगला रिस्पॉन्स मिळत आहे आणि आम्हाला पुरेपूर विश्वास आहे की आम्ही निवडून येऊ म्हणून.
आणि जसं की तुम्ही आता अ, रॅलीमध्ये प्रचार करत आहे, तर तुम्हाला काय अनुभव आला मतदारांकडून?
मतदारांकडून तर चांगलाच रिस्पॉन्स मिळत आहे. तेच सांगत आहे मी तुम्हाला की आपल्याला चांगला म्हणजे हंड्रेड टक्के चांगला रिझल्ट मिळत आहे. म्हणजे आपल्याबद्दल गेल्यावर असे चांगला स्माईल वगैरे करत आहेत मतदार राजा, तर त्याच्यानं हा की आपल्याला गॅरंटी आहे की आपण निवडून येऊ म्हणून.
तुमचं काही मत?
खूप खूप खुश आहे आम्ही. आम्ही जे म- फिरून राहिलो, आम्हाला सर्वजण आ- म्हणजे खूप आशेने आणि खूप याने हे करत आहे.
अ, आपण अ, नगराध्यक्ष ज्या आधी होत्या आणि आता सुद्धा त्या उमेदवारीसाठी उभ्या आहे नलित नलिनीताई भारसाकळे. आपण अ, त्यांचा प्रचार चालू आहे आणि त्या इथे अ, न- घरोघरी जाऊन प्रचार करत आहे, तर त्यांचा काय अ, मतदारांचा रिस्पॉन्स आहे ते बघूया.
मला या गावामध्ये विरोधच नाही. मला मुस्लिमांचा नाही ना मला बौद्ध जातीचा नाही. माझ्या विरोधात कोणीच नाही. त्याच्यामुळे मी शंभर टक्के निवडून येणार म्हणजे येणार.
जसं की आता महाराष्ट्र आणि अ, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये भाजपची सत्ता आहे, तर अ, यावर तुमचं काय मत आहे? जसं इथे दर्यापूरमध्ये पण भाजपवर तुम्ही उमेदवारी अ, अ, लढत आहे, तर यावर तुमचं काय मत आहे?
माझ्या पंचवीस सीटा आहेत. माझ्या पंचवीस सीटा येणार म्हणजे येणार.
अ, बघू शकता तुम्ही की अ, नलिनीताई भारसाकळे म- यांची जे आहे अ, उमेदवारीसाठी उभे आहे, त्यांचं म्हणणं आहे की माझ्या पंचवीस सीट आहे आणि त्या येणार म्हणजे असा ठाम त्यांचा विश्वास आहे. तर अ, बघूया आपण की अ, आता निवडणूक आलेली आहे जवळ की काय रिझल्ट लागणार, पण ताईंचं असं मत आहे की त्यांचा ठाम विश्वास आहे जनतेवर इथल्या दर्यापुरातल्या आणि त्यांचं कमळ जे आहे इथे अ, निवडून येणारच आहे. प्रचारासाठी आपण अ, इथे अ, आलेलो आहे आज आणि इथे तुम्ही अ, घरोघरी जाऊन प्रचार करत आहे, तर तुमचा काय मतदाराकडून रिस्पॉन्स मिळत आहे तुम्हाला?
तुम्हाला रिस्पॉन्स आता दिसतच आहे मागे किती पब्लिक आहे तर. आणि घरोघरी जाऊन अ, जे आता पाच वर्षात जे कामं केलेले आहे तेच आम्ही आता लोकांना त्याची पावतीच मागत आहे.
भारतीय जनता पार्टी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ला आम्ही सामोरे जात आहे. पंचवीसही उमेदवार आमचे निवडून येतील ही शाश्वती आम्हाला आहे, कारण वरती केंद्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा सत्ता आहे. वरती सत्ता आमची असल्यामुळे आमचा नगराध्यक्ष जर निवडून आला तर निधी एवढा भरघोस येणार आहे की या दर्यापूरमध्ये पैशाचा पूर पडणार आहे. आणि इथे रखडलेले जे कामं आहेत ते विकास कामं आमच्या नगराध्यक्षा नलिनीताई भारसाकळे यांनी अ, अगोदरही खूप कामं केलेले आहे, कारण त्यांनी नगर परिषदेची जी इमारत आहे त्यासाठी तेरा कोटीचा निधी आणला आहे. त्यामधून त्यांनी आठ कोटी इमारतीसाठी आणि अ, सात कोटी हे सौंदर्यीकरणासाठी अ, घेतले आहेत. त्याचबरोबर त्यांनी बाबडीचा पूल सुद्धा ताई नगराध्यक्ष असताना तिथे सुद्धा आठ कोटीचं काम त्यांनी आणलेलं आहे. त्याचबरोबर रस्ते, नाल्या वगैरे असं पंचावन्न कोटीचा कामं नलिनीताईंच्या कारकिर्दीत झाले आहे. आणि आता राहिलेले जे कामं आहेत, आम्हाला असं वाटतं आमचं पूर्ण पॅनल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टी पॅनल निवडून आल्यानंतर आमचे जे म्हणजे तळागाळात काम करणारे जे पदाधिकारी आहेत त्यांनाच तिकिटा देण्यात आलं आणि त्यांना एक संधी देण्यात आली की आता आम्हाला ठाम विश्वास आहे की जे तळागाळातला कार्यकर्ता हा निवडून येणार आहे. कारण भारतीय जनता पार्टी जातीपातीचं राजकारण करत नाही, फक्त एकमेव विकासाच्या गतीने भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. आणि तुम्ही पण बघत आहे, साठ वर्षात जे केलं नाही ते मोदीजींनी आता करून दाखवलं. महिलांसाठी पण खूप साऱ्या योजना ह्या मोदीजींनी आणलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे हे सरकार उभं आहे. युवा रोजगार असेल, बाकी सगळं आपण आपल्याला माहितीच आहे. आणि ताई जर नगराध्यक्ष निवडून दिला जनतेनं तर खरंच सांगते दर्यापूरचा विकास हा रखडलेला निश्चितच होणार आहे. सौंदर्यीकरण असतील, भुयारी गटार योजना असेल, रस्ते, नाल्या, अजून असं काही असेल ते सगळं आम्ही शाश्वती देतो की करू. आणि भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष नगर परिषदेमध्ये ठामपणे सांगते बसणार आहे. बस एवढंच बोलते.